शेव
हा, ठेव, ठेव.
शेव चाऊमिन.
हा.
हा ठेवला का? कुठून पाणी?
पाणी आहे का?
होय, पाणी मागितलं द्यायचं हाय पाणी सध्याला. अच्छा लाव.
सध्याला पाणी दे.
पाणी द्या.
हा.
हा देतोय माझ्या हातात कुरकुरा आणि बरेच कुरकुरे येतो, तर देतोय हातात. आपण लावू आता कुरकुरा. समोर लावावं लागेल वर कुठेतरी. एक मिनिट सर का विरा मस्तपैकी डबा भर दूध प्यायला एकदम हुशार बाळे.
बाई, तू का बाई?
बाई तू गबस, मी दूध पितोय.
मी ग बसते बाबा.
मी दूध पिते.
हा.
भांडण काढू नका.
भांडणं करू नका.
हे भांडण काढू नका.
पितोय दूध पिऊ, भांडणं कोणी करायचे नाही. ते तू चहा पेली?
हम्म.
विराज बघ कसं दूध पितोय, कसं पितोय, कसं पितोय. गुटू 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 गुटू. संपला का? हाय अजून दूध, हाय हाय हाय. घे चल लवकर पिऊन टपकन. टपा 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 दूध प्यायचे. याला डेअरी भरली.
बाय, अजून काय करायचंय भाजी?
आता काय जेवण करायची गरज नाही.
करू काय
आला का तू पुन्हा?
हा ना.
काय पाहिजे होतं दादा?
त्याला मग. का गं त्याला म्हणतो ना.
दोन पार्ले. बरं बरं.
तिथे बने, तिथे बने तू.
तू गेला होय त्या पोराला म्हणू होय. ए पोरा किती वेळेस येतो रे? सारखं सारखं नको नेऊ आमच्या दुकानाला. सारखं येतोय तिथं, कुपी जवळच टाकल्या तर लगेच येतोय सारखं.
अरे त्याला त्याला खाल्लं ना.
त्याला हा खवळो का त्याला?
खाल्लं.
खवळतो आता त्याला. काय म्हणजे माहिती का, किती वाऱ्या येतो र, किती वाऱ्या, सारखं सारखं यायचं नाही आमच्या दुकानाला. हा असं सांगतो. हा खवळतो त्याला. ए आला नाही पळत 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 चाललाय तो तिकडं चाललाय.
खाल्लं.
काय माहिती तिकडे त्यांचं कुत्रे का काय तिकडे चाललाय आणि तिकडून जायचं इकडं कुपीकडं.
तिकडं.
बघ त्यांच्या कॉप्या. काय बघती ग? काय बघती बघू. आला इथं तर आपलाच हिडू चाललाय. आपला हिडू बघत येऊ तू. कुठला येऊ? हा ते गा- गाडीचा गोठळा झाला चाकाचा त्याचा ना. तर आज सकाळ सकाळ उठलो आणि दुकानात थोडंसं दुकानाचं आवरावरी नॉर्मल केलं आणि थोडं दुकानात आवरावरी केलं. तर आता सकाळच्या वाजल्या साडेसात. साडेसात वाजल्या तवरच आपलं कस्टमर लगेच आपल्या दारात हजर. गॅरेजवर तर येतातच माणसं, पण गाड्या बंद पडल्या की गावातल्या गाड्या आपल्या घरी येतातच. पण मदत करायची आपल्याला सवय बी आहे, कधी आपण कुणाला नाही म्हणत बी नाही. जिथं असेल तिथं मोकळ्या मनाने आपण मदत करतो. तर आत्ता लगेच एक गाडी आलेली आहे आपल्याला काम करण्यासाठी सकाळ सकाळ. तर बघू आता त्यांच्या गाडीचं काय प्रॉब्लेम आहे आणि काय नाही, आणि जे काय प्रॉब्लेम असेल ते आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तर ती आणली गाडीला गाडी बांधून ती तुम्हाला दाखवतो. आता गाडी बघा, त्या गाडी दमा दमानी बास तिथं आणली तर लय झालं. बास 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 बास. स्क्रूड्रायव्हर पाहिला का रे? दादाने घेतला होता ना स्क्रूड्रायव्हर काल?
गोल गोल गोल.
काय
गोल गोल आहे.
कोणचा पाना आहे? गोल गोल पाना तुला पाहिजे का? गोल गोल पाना चला ते तर आहेच.
पेटर मी तेव्हा ती येतो जाऊ मग.
या या. कारखाना काय प- पगाराचं काय?
नाही काय नाही बापा, पगार बिगार काय नाही. त्या चरमची भेट घेऊन यायची.
हां हां हां. यंदा पण पावसाने सगळे हालच केली जरा.
लय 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 परेशान.
किती करायला उडीत?
मी गेलोच नाही कधी. हम्म.
दोन, तीन.
असं जास्त जरा ब- उलट कापायचं काय काहीतरी खून करत
हा ना, मग कुणी कुणाचं घाशील म्हणून.
हे द्या वीसचे शेंगदाणे द्या ना.
उरका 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 उरका.
आणि तिथे पोरगे
येड्या नको करू. बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस, बस खाली.
त्याच्या सहा दहा गोण्या.
काम करून दे. पेट्रोलमध्ये पाणी का बघून दे मला. बस तू खाली.
आमच्या घरी मोटरसायकल पोरांना आम्ही आणणार होतो.
काही नाही करा, तुला मी दुसरी गाडी देतो. हं? हे कार्बोरेटर पूर्ण साफ करावं लागणार आपल्याला, तेव्हा गाडी चालू होईल.
मला नको बुवा. त्याला शंभर दिले
हे कुणा बघ कसं झालंय हो, किती गादाळ झालंय हो. टेस्टर तूच करतो का नीट?
लय अवघड आहे अण्णा.
तुला येते नीट करायला?
यावर आपलं आपण स्वतः ठरलेला बरा.
हा. झाली गाडी चालू बी झाली, गाडी घेऊन बी गेले. बघा मस्त गाडी चालायला लागली आता. सकाळ सकाळ आली ते तेव्हा बंद पडली होती आणि बांधून आणली होती गाडी. आता एकदम चालू केल्याच्या नंतर कशी चालली गाडी, बोंगाट एकदम भारी चालली, फास्ट चालली आता ते लागली गाडी चालायला. तर बघा इथं पाणी बिणी किती भारी आहे.